नमस्कार मंडळी, तुम्हाला माहिती का आपण आज तयार करणार आहोत मस्त असं स्वीट कॉर्नची रेसिपी. अगदी असंच काहीतरी घालून म्हणजे तांदळाचं पीठ, गव्हाचं पीठ, भाज्या एकत्र करून एक असा छान असा नाश्त्याचा पदार्थ केला आहे. खोज करणे का म्हणजे थांबायचं नाही, काय तर काय तर पदार्थ करत राहायचं नवीन नवीन. म्हणूनच हा मी डिश केली आहे. अगदी तुम्हाला सांगतो नवीन आहे, पहिल्यांदाच केली. म्हटलं हे असं केल्यानंतर कसा पदार्थ होईल. तुम्हाला माहिती आहे का मेलडीची ॲडव्हर्टाईज त्यामध्ये म्हणतात ना, मेलडी खाऊन खुश जान खान जान जाव, असंच अगदी हे रेसिपीबद्दल झालं आहे. मी केली आणि केल्यानंतर सांगतो खूप छान झाले आणि तुम्हाला करावं लागणार आहे. आणि केल्यानंतर तुम्हाला ना मला कमी देऊ देऊ वाटणार की ताई भारीच की हो, छान झाली रेसिपी. तर चला स्वीट कॉर्न घेतला आहे. स्वीट कॉर्न आता बाजारामध्ये भरपूर असा स्वस्त झाला आहे आणि घेतला आहे माझ्या मिस्टरांनी भरपूर असा घरामध्ये पिशवी पण स्वीट कॉर्न. रोज एक रेसिपी करायची चालली आहे कणसाची. तुम्ही म्हणत असाल ताई किती कणसाची रेसिपी करता, कारण की कणस स्वीट कॉर्न घरात अशीच पडून आहेत. मला असं कसं शिजवून खाण्यापेक्षा काय तर त्याला आपण म्हणतो ना काय तर नवीन करायचं, म्हणून रोज काय तर नवीन माझं चालू असतं. मागच्या वेळेलाच दही मक्का भेळ केलते आणि आज करत आहे या स्वीट कॉर्नपासून आपल्या मुलांच्या डब्यासाठी, टिफिनसाठी किंवा आपल्या घरातल्यांसाठी नवीन काहीतरी नाश्ता म्हणून हा पदार्थ तयार केला आणि खूप असा ऑसम झाला आहे बरं का. तर हे आहे आपलं छान असं आपण स्वीट कॉर्न कवळं असतात त्या सुरीच्या साहाय्यानं कट करून घेतला आहे. टमाटर घेतला आहे मीडियम साईजचा आणि ह्यामध्ये थोड्याशा आपण भाज्या ॲड करणार आहोत. तुमच्या घरामध्ये आणि कुठल्या असतील गाजर बीट ते सुद्धा ह्यामध्ये घालू शकता. तर घरातले जे साहित्य आहे ना त्या साहित्यामध्येच हा पदार्थ तयार होतो. एका दुसराच पदार्थ आहे तो बाहेरून आणावा लागतो, म्हणजे चीज आहे ना ते चीज घालणार आहे भरपूर यामध्ये, त्यामुळे सा सो गुणा असं छान लागला ह्या रेसिपीला. अगदी स्मूदी तुम्हाला सांगते, एक घास खाल्ल्यानंतर ना डायरेक्ट स्वर्गात गेल्यासारखं, म्हणजे इतकी छान चव होते ह्याची. तर यामध्ये घेतले एक टमाटर कट करून, आपला हे का पा पातीचा कांदा आहे ना तो घेतला आहे, त्यामुळे पण छान टेस्ट येते. तर हा नसेल तर तुम्ही घरामध्ये कांदा असतो ना अवेलेबल तो घ्यायचा, बारीक कट करून घ्यायचा. आपल्या मुलांच्या आवडीची घ्यायची हिरवी मिरची, तुम्ही मिक्सरला बारीक करून घातली तरीसुद्धा चालतं. मोठं मोठं कारण की कट केलं आहे मुलांना कसं एखादं लागलं तर ते काढून टाकू शकतात, म्हणून मी मोठं मोठं कट करून घेतले आहे. कोथिंबीर घेतली आहे बारीक करून, ही तर अजिबात विसरायची नाही, आपली लाडकी मैत्रीण बरं का स्त्रियांची. कोथिंबीर नसेल तर मला तर वाटतं की आमटी चांगली होत नाही का असं माझा ग्रह होतो. त्यामुळे माझी कोथिंबीर मी कधीच संपून देत नाही घरातली. ही आपली हिरवी कोथिंबीर. आणि ह्याच आपण करणार आहोत हे आलू भुजवा आणि दही घालून आपण अशी मस्त अशी चटणी अगदी स्पेशल आहे. कोथिंबीर घातली आहे, आल्याचा तुकडा, मिरची घातली आहे आणि कांदे पातीचा कांदा असताना मधलं ते असतं ना कवळं ते कट करून घेतलं आहे. आलू भुजवा शेव घेतली आहे, शेव घेतली आहे, दही घातलं आहे आणि चवीपुरतं मीठ घालून आता हे आता आपण ह्याची पेस्ट करून घेणार आहोत. तर ह्या पेस्ट ना जगातील भारी ही चटणी आहे बरं का हिरवी. तर ही हिरवी चटणी आहे ना कशाबरोबर सुद्धा सूट होते. इडली करा, डोसा करा, सँडविचला लावा, किंवा ह्या कुठलाही जरा नवीन पदार्थ केला थालीपीठ त्याच्यावर खाल्ली तरीसुद्धा छान होते बरं का. तुम्ही जेव्हा सँडविच घरामध्ये कराल ना तर नक्की ही चटणी ट्राय करा आणि सँडविचला लावा आणि त्यावर भाज्या वगैरे टाकून भाजून दिलं तरीसुद्धा चालतं, मुलं खूप आवडीनं खातील. तर चला चटणी आपली तयार झाली आहे. भाज्या आहे ते एका पाटीमध्ये काढून घेतलं आहे. आपण घेतलं आहे अर्धी वाटी आहे ते तांदळाचं पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ आणि हे आहे तिखट झणझणीत लागण्यासाठी थोडंसं चिली फ्लेक्स ऑर्गॅन घातलं आहे. तर थोडक्यात म्हणायचं झालं तर आपण घरच्या घरी गावठी टाईपमध्ये घरगुती महिलांकडून तयार झालेला हा पिझ्झा तयार करत आहोत बरं का. तर मी खाल्ल्यानंतर हे जर नाव सुचवलं तर हे नेमकं करायचं काय गं, आपण कसं आपण रेसिपी करणाऱ्या बायकांना कसं असतं ह्यात घालून का एखादा पदार्थ चेंज करत असतो, तसंच मी पण तसंच केलं. सगळ्या भाज्या घे घेतल्या, पीठ वगैरे घेतलं आणि म्हणले असं काय तो पदार्थ करायचं म्हणून हा पदार्थ करायचं ठरवला, म्हणूनच हा पदार्थ केला आणि मला एकदम चव अशी वाटली की आपण घरच्या घरी हा पिझ्झाच तयार केला आणि खूप छान टेस्टी झाला होता बरं का. तर यामध्ये आपण घातलं आहे एक वाटी डा आपलं गव्हाचं पीठ, अर्धी वाटी तांदळाचं पीठ, चिली फ्लेक्स आणि भरपूर असं चीज ह्यात किसून घातलं आहे. त्यामुळं ना सो चांद लागल्यात ह्या रेसिपीला. चवीपुरतं मीठ घालायचं आणि ह्यामध्ये लागल तसं पाणी वापरायचं. पाण्याचा वापर ना बदाबदा करायचा नाही, लागल तसं थोडं थोडं करायचं. म्हणजे हे जास्त पातळ पण झालं नाही पाहिजे आणि घट्ट पण झालं पाहिजे, एकदम घट्टसर असं जे आपण डोशाला पीठ करतो ना त्याच पद्धतीने हे पीठ तयार करायचं. छान असं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे हे पीठ आहे ना आणि भाज्या एक छान असे मिक्स झाल्या पाहिजे. गव्हाचं पीठ आहे आणि तांदळाचं पीठ आणि ह्या गाठीसुद्धा फुटल्या पाहिजे, त्यामुळे छान असं मिक्स करून हे आता पीठ बाजूला ठेवायचं आणि लगेचच हे आता गावठी आपला घरगुती स्त्रियांनी तयार केलेला पिझ्झा तयार करायला घ्यायचा. माझा लाडका तवा मी काढला आहे. घरामध्ये आपल्या स्त्रियांना कसं असतं, कुठलं कुठलं भांडं आपलं लाडकं असतं, प्रिय असतं, त्यातलंच माझं आहे तो म्हणजे माझा तवा. खूपच प्रेम करते ह्या तव्यावर मी. आणि त्यावर आता स्प्रे करायचं तेल किंवा बटर किंवा तूप, ह्यातलं तिन्हीतलं काही लावलं तरी चालतं. आणि तवा गरम झाला की त्यावर टाकून द्यायचं आहे जे बॅटर आपण तयार केलं आहे ते. भरपूर असं चीज घातलं आहे, भाज्या आहेत आणि तुम्हाला सांगतो खूप छान होतं. आता स्वीट कॉर्न पण स्वस्त झाले आहेत, नक्कीच ट्राय करा. आणि केल्यानंतर तुमच्याकडूनच मला कमेंट येणार की ताई हा ही रेसिपी आहे ना खूपच छान झाली आहे. मुलांच्या डब्याला देऊ शकता, मिस्टरांच्या टिफिनला देऊ शकता किंवा घरामध्ये नाश्तासुद्धा करू शकता. घरातली तुम्हाला शाबासकी दिल्याशिवाय राहणार नाहीत. तरी असं हे आपण छोटे छोटे असं आपण हे करून घेणार आहोत. बॅटर आहे ते तव्यावर टाकून घेणार आहोत आणि त्यावर छान असं चीज किसून टाकायचं आणि जास्त ॲड करणार आहोत, त्यामुळे छान असं टेस्ट लागते. तुम्हाला सांगते ह्यामध्ये आपण चीज घातलं आहे त्यामुळे मऊ होते, विरघळलं जातं ह्या ह्याच्यामध्ये भाजल्यानंतर, त्यामुळे स्मूदी एकदम मऊ होतं आणि छान असं टेस्ट देतं. तर असं एक आलटी पलटी करून हे भाजून घ्यायचं आहे. भाजताना ही गॅसची फ्लेम आहे ती लो करायची, लो म्हणजे मीडियम असं करूनच हे भाजायचं. भाजायला थोडासा वेळ लागतो कारण की गव्हाचं पीठ असल्यामुळं आतून भाजणं गरजेचं असतं. आणि हे आलटी पलटी करून माझं भाजायचं चालू होतं. पलटी केल्यानंतर थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे वरचीसुद्धा बाजू आणि खालची बाजूसुद्धा छान अशी भाजली पाहिजे. चिकटता कामा नये, तव्यावर हे काय चिटकतच नाही, तरीसुद्धा थोडंसं भाजण्यासाठी तेलाची गरज असते. तर चीज घातल्यामुळे वरचासुद्धा भाग छान असा भाजला आहे, आतलं चीजसुद्धा मेल्ट व्हायला लागलं होतं. एकदम स्मूथ असं छान असं हे पदार्थ झाला आहे. नक्कीच ट्राय करा आणि केल्यानंतर मला सांगा कमेंट करून. छान असा भाजला आहे. हिरवी चटणी घेतली, हिरवी चटणीसुद्धा ट्राय करा आणि मला सांगा. हे बाजूला घेतले आपली शेजवान सॉस आणि हे मस्त असा आपला गावरान पद्धतीचा पिझ्झा, मक्यापासून केलेला अगदी आगळा वेगळा पदार्थ. तर नवीन नवीन पदार्थ शिकायला आणि करायला तुम्हाला आवडत असेल तर आपल्या सोनाली किचनला फॉलो करायला विसरू नका. हिरवी चटणी पण काय भारी दिसते बघा आणि एकदम गरमागरम होतं आणि खायची नाही इच्छा तर अजिबात थांबवत नाही, कधी एकदा खाताय असं झालं हा पदार्थ. आणि ही घ्या भा बुडवलं आहे हिरव्या चटणीमध्ये आणि खाल्ल्यानंतर डायरेक्ट स्वर्गात घेतल्यासारखं असं वाटलं. खूप छान आणि तोंडातून एकच आवाज आला, ताई भारीच की काय पदार्थ केलाय मी, मस्त. तुम्ही सुद्धा ट्राय करा, असंच चॅनल पाहत राहा. धन्यवाद.